नमस्कार, Savita's kitchen कट्ट्यामध्ये आज मी तुम्हाला चिवडा करून दाखवणार आहे. चला तर मी आपण तुम्हाला चिवड्याची तयारी दाखवते. हे मी अर्धा किलो चिवडा घेतलेले आहे, स्वच्छ चाळून घेतलेले आहेत आणि एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं मी आपण बटाटा चिप्स पाडतो त्याच्या साहाय्याने मी काप काढून घेतलेले आहे, जेणेकरून ते पातळसर आणि छान असे पडतील. छोटी वाटी काजू घेतलेले आहे, लसूण घेतलेला आहे, पिठी साखर घेतलेली आहे आणि मी हा मसाला घेतलेला आहे. हा मसाला मी राजेशाही चिवडा मसाला वापरलेले आहे. एक वाटी शेंगदाणे, फुटाण्याची डाळ आणि कढीपत्ता. मी ह्या वाटीने 2 वाटी तेल घेतलेले आहे. सुरुवातीस आपण खोबरे टाकून घ्यायचे. खोबरे आपण खूप भाजायचे नाही आहेत, कारण भाजून काढल्यानंतर सुद्धा ते खूप लालसर होतात, त्यामुळे आपण थोडंसंच लाल झाल्यावर काढून घ्यायचे आहेत. असा छान कलर आले. आता आपण ह्याच कलरवर आपण काढून घेऊया. अशा कलरचे काढून घ्यायचे. आपण पोहेवर टाकून घ्यायचे. नंतर शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे पण व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. एकसारखं आपण वर खाली करत राहायचं आहे. शेंगदाणे पण आपण भाजून घेतलेले आहेत. आपण पोहेवर घातलेलं आहे शेंगदाणे. आता आपण फुटाण्याची डाळ आपली लगेच भाजून येणार आहे. छान असं फुटाण्याची डाळ पण आपली भाजून आलेली आहे. आपण हे पण काढून घेऊया. काजू टाकलेला आहे. काजू पण लालसर भाजलेला आहे. आता आपण लसूण टाकलेलं आहे. लसूण थोडं लालसर होईसर आपण परतायचं आहे. लसूण मऊ राहता, कारण मऊ ठेवायचं नाही आपल्याला, कारण त्याच्यामुळे आपले पोहे मऊ पडू शकतात. छान असं लसूण भाजलेलं आहे. आता आपण याच्यात कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता कुरकुरीत भाजलेला आहे. आता हे सर्व एकसारखं मिक्स करून घ्यायचे.
आता मी एक पातेलं ठेवलेलं आहे. त्या पातेल्यात मी तळून घेतलेले तेलच वापरलेले तेल घेतलेलं आहे. मी तर गॅस चालू केलेला नाही आहे. तेल थोडं गार झाले की त्यात आपण हा मसाला टाकून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित असं ते मसाले ह्या तेलात मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित असं आपलं तेलात मसाला मिक्स झालेला आहे. मी ह्या पोहेत कुठलाही वरचा मसाला टाकलेला नाही आहे. आता आपण मिक्स केलेले पोहे यात घालायचे. आत्ता मी बारीक गॅस करून ठेवलेला आहे. फक्त गॅस बारीक ठेवायचा आहे, जेणेकरून आपले पोहे कुरकुरीत होण्यास मदत होतात. असे वरखाली आपण व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. ह्याच्यामुळे आपले पोहे छान कुरकुरीत होतात. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ थोडं कमीच घाला, आपल्या मसाल्यात मीठ असते. आणि थोडीशी मी वरून पिठी साखर टाकलेली आहे. पिठी साखर मी टाकून घेतलेली आहे आणि परत एकदा मिक्स करून घेते. आपल्या चिवड्याला कलर छान आलेला आहे. हा आपला चिवडा तयार झाला. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.